एकनाथ खडसेंच्या नातीची टवाळखोरांकडून छेडछाड, गंभीर आरोप करत म्हणाले, त्या गुंडांना स्थानिक लोकप्रतिनिधीचे संरक्षण. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह काही मुलींची मुक्ताईनगर भागातील मुक्ताई यात्रेत काही टवाळखोरांनी छेड काढली. हा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर जळगावात एकच चर्चा सुरू आहे. केंद्रीय मंत्र्यांची मुलगी राज्यात सुरक्षित नसेल तर सामान्य मुलींच्या सुरक्षेचं काय, असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आणि रक्षा खडसेंचे सासरे घडलेल्या प्रकारानंतर संतापले आहेत. राज्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. राज्यभरात अशा घटना वारंवार घडत आहेत. मुली पोलीस ठाण्यात जाण्यासाठी घाबरत आहेत. मुलींची सुरक्षा ही बाब अवघड आहे. मी माझ्या नातीला सांगितलं आहे की तू जाऊन तक्रार कर, आपण कोणालाही घाबरता कामा नये, असं एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. छेडछाडीच्या या प्रकरणाबाबत रक्षा खडसे या देखील पोलिसांशी बोलले आहेत. मी स्वतः पोलिसांशी बोललो आहे. हे लोक गुंड आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. पोरींचे त्यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग केले आहे आणि त्याचवेळी पोलिसांनी त्यांना अडवलं होतं. पण त्यांनी पोलिसांना देखील मारहाण केली. पोलिसांनी त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला, पण ते जामिनावर सुटले. त्यांची एवढी हिंमत होती की ते पोलिसांना देखील मारहाण करतायत. एवढे गुंड या ठिकाणी पसरलेले आहेत आणि इथे त्यांना स्थानिक लोकप्रतिनिधींचे संरक्षण आहे, असा आरोप एकनाथ खडसे यांनी केला आहे.
घडलेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे. या ठिकाणी ज्यांनी छेडखानी केली आहे ते निव्वळ टवाळखोर नाही तर ते गुंड आहेत. त्यांच्याविरुद्ध आधीसुद्धा काही गुन्हे दाखल आहे. ह्या मुली ज्यावेळेस यात्रेमध्ये होत्या त्यावेळेस एक पोलीस तिथे हजर होता. त्या पोलिसांनी त्या गुंडांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु या गुंडांनी पोलिसांनाच मारहाण केली, त्याला शिवीगाळ केली. त्या पोलिसांनी 353 त्यांच्यावर दाखलही केलेला आहे. पण हा एक प्रश्न निव्वळ माझ्या घरामध्ये घडला असा नाही आहे, हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडत आहे. अनेक घटनांची नोंद होत नाही किंवा महिला या ठिकाणी तक्रार करायला पुढे येत नाही आणि तक्रार न झाल्यामुळे असे प्रकरणं उघडकीस येत नाही. या ठिकाणी हा जो प्रकार घडला या संदर्भामध्ये रक्षाताईंची मुलगी ही स्वतः तक्रार करायला पुढे आली हे फार मोठं आहे, नाहीतर मुली सहसा तक्रार करायला पुढे येत नाही. पण या विषयाच्या संदर्भामध्ये मुक्ताईनगर परिसरामध्ये जे गुंडगर्दी वाढलेली आहे किंवा या मतदारसंघात वाढलेली आहे, हे अलीकडे या 3-4 वर्षामध्येच वाढलेली गुंडागर्दी आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये स्वतः खूप वेळा बोललेलो आहे, आक्रमकपणे मांडलेलं आहे. सरकारला मी म्हटलं की तुम्ही काय बांगड्या घातल्यात काय थांबवायला, इथपर्यंत मी बोललेलो आहे. परंतु त्याचा फारसा परिणाम याच्यावर होत नाही, कारण ह्या सर्व गुंडांना या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राजकारण्यांचं संरक्षण मिळत आहे. ह्या ठिकाणी मागच्याही कालखंडामध्ये 2-3 वर्षापासून मी पाहतो आहे, अलीकडचा विषय जरी सोडला तरी माननीय मुख्यमंत्री कार्यालयामधनं पोलिसांना फोन यायचे की या संदर्भामध्ये या गुंडांना संरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये असं मला स्वतः पोलीस सांगायचे. असं असेल तर ते दुर्दैवी आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता महिलांनी या संदर्भात स्वतःच काळजी घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. पोलिसांवर फार विश्वास राहिला नाही, पोलीस यंत्रणेचा धाक राहिला नाही, अशी आजची स्थिती आहे. या ठिकाणी पोलीस अधिक कठोरपणे कारवाई करतील अशी माझी अपेक्षा आहे. हा निव्वळ माझ्या मुलीचा प्रश्न नाही, तर हा एक सामाजिक प्रश्न आहे. त्या दृष्टिकोनातून या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi.